चक्रावून टाकणारी अशी ही बातमी आहे. याचं कारण आपण जी बातमी बघतोय ती म्हणजे आठ पुरुषांना एका महिलेने गंडवलेलं आहे. तब्बल पन्नास लाखांची फसवणूक झालेली आहे. आठ लग्न केली आहेत त्या महिलेने आणि मुख्य म्हणजे एकही घटस्फोट घेतलेला नाहीये. matrimonial site समीराने अनेक पुरुषांना गंडा घातला. घटस्फोटित असल्याचं सांगत ती लग्नाचा डाव खेळायची, काही काळ संसार केल्यावर blackmailing करायची, पैसे उकळायची. एकही घटस्फोट नाही, पन्नास लाखांची फसवणूक. त्यामुळे या प्रकरणात आणखी किती जण जाळ्यात अडकले आहेत याचाही आता पोलिसांकडनं शोध घेतला जातोय. यासोबत या बुलेटिनमध्ये इकडेच थांबणार आहोत. एक ब्रेक घेणार आहोत आपण, पण तत्पूर्वी आज वेबसाईटवर काय स्थिती आहे, कुठली बातमी ट्रेंडिंग आहे, संकेत सांगेल. संकेत,
सर, आज ॲक्च्युली जर आपण पाहिलं तर आपल्या राज्यातली बातमी ट्रेंडिंगला नाही तर कर्नाटक राज्यामधली आहे. Prajwal Revanna, माजी खासदार Prajwal Revanna, त्याच्यावरती काही महिन्यांपूर्वी बलात्काराचा, मोलकरणीवर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल झाला होता, त्याचा खटला सुरू होता आणि आज त्या खटल्याचा निकाल आलेला आहे आणि प्रज्वलला जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. आता ही बातमी असे यासाठी महत्त्वाची आहे कारण Prajwal Revanna हा माजी पंतप्रधान hd deve gowda यांचा नातू आहे.
नक्कीच खरंय.
आणखी एक महत्त्वाची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा केसेसमध्ये पुरावे काय देणार, पुरावे काय देणार, तर या केसमध्ये एक महत्त्वाचा पुरावा ठरला ती म्हणजे त्या प्रसंगी त्या महिलेने जे काही कपडे घातले होते त्यावर सिमेंट आढळून आलं आणि ते सिमेंट हे पुरावा ठरला.
हम्म हम्म बर, आणि तो महत्वाचा पुरावा ठरला आणि ती बातमी आज ट्रेंडिंग आहे.
येस.
तर या बातमीसह अन्य बातम्यांचे ताजे updates Marathi dot A B P live dot com ही आपली वेबसाईट, तिकडे जाऊन तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद संकेत या माहितीबद्दल. आणि आता इकडे या बुलेटिनमध्ये इकडेच थांबूया, एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर महत्वाचे अपडेट्स स्पेशल रिपोर्टमध्ये अमोल सोबत. पाहत राहा ABP Majha.